नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता आपण पाहू शकतो की जे हळद आहे, हे जो आता स्था याची जी आ- वेळ आहे, ही जी फुटवे काढण्याची आणि याच्यावरती जे असणारे रोग ग्रासलेले असतात. तर आज आपण हे उमरी या शिवारात आहोत. तर आज आपण या हळदीची जी अवस्था पाहतो की या हळदीला खाली जमीन आहे चुनखडीयुक्त, याच्यामध्ये आपण खडे हे पाहू शकता, जे मुरमाड म्हणतो किंवा आपण मातीयुक्त म्हणतो. तर हे जे औषधं याच्यामध्ये आपण जे काही सोडत असतो ते ह्याच्यामध्ये आपल्याला जे काही आपल्याला औषधाची जी अवस्था असते बऱ्याचशा प्रमाणामध्ये भोगत असते आणि कुठं कुठं झाडांना नाही मिळत, ते उपलब्ध नाही होत, ते अन्नद्रव्य तशाच अवस्थेमध्ये इथं स्थिर पडलेले असतात. तर ह्याच्यासाठी जे आपल्याला फुटव्याची जी अशी अवस्था निघणे आहे, या अवस्थेसाठी आपल्याला दहा चौपन्न दहा ऑर्गॅनिक स्लरी आणि ह्याच्यामध्ये आपल्याला सूक्ष्म अन्नद्रव्य देणे हे गरजेचं आहे. आणि आता आपण पाहूत की याच्यावरती निरोगी हळदीवर कसे डार्क स्पॉट आहेत. तर आता ह्याच्यामध्ये आपण हे जे डार्क स्पॉट आहेत हे पाहूया. तर अशा पद्धतीने हे जे करप्याचे डाग येत असतात, ह्याला कंदमाशी जी असते ही कंदमाशी आपल्या झाडाला पानाच्या खालून जाऊन रसशोषण करते आणि हळूच त्याच्या पानाच्या बुंद्याशी तर अशा पद्धतीने त्याची अंडी सोडत असते आणि या अंड्यातून बऱ्याच प्रमाणामध्ये सड होत असते. तर आता आपल्याला हे जे लागणारे याच्यामध्ये जी काही गोष्टी अन्नद्रव्याची कमतरता आहे, हे आपण मायक्रो प्लस ड्रीप म्हणून हे द्यायचं आहे किंवा डी एफ मायक्रोन्यूट्रियन पाच लिटरची येते. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला फुटव्याची अवस्था जोरदार वाढीसाठी आपल्याला दहा चोपन्न दहा हे आपल्याला वापरायचं आहे आणि ह्याच्यामध्ये आपल्याला न्यूट्रिशन असली गरज भासणं महत्त्वाचं आहे. धन्यवाद.